नमस्कार, तर सर्व लाडक्या माता बहिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज सर्व लाडक्या माता बहिणींसाठी खूप मोठी आणि खूप महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर ती काय आहे महत्त्वाची माहिती, तर ती संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सर्व लाडक्या माता बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला पण लाईक करून ठेवा, कारण मी अशीच लाडक्या माता बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेबद्दल असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर आजची महत्त्वाची माहिती काय आहे, तर लाडक्या माता बहिणींनो, आता सर्वच लाडक्या माता बहिणींचा एकच प्रश्न आहे की आम्हाला एप्रिल हप्ता कधी मिळणार आहे, कारण आता एप्रिल हप्ता संपलेला आहे तरी पण अजून लाडकी बहीण योजनेचा जो 10वा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. हो तर लाडक्या माता बहिणींनो, आतापर्यंत कुल तुमच्या बँक खात्यात नऊ हप्ते जमा झालेले आहेत, पण आता हा 10वा हप्ता जो आहे एप्रिल महिन्याचा आहे तर तो अजून एप्रिल महिना संपलेला आहे, म्हणजे एप्रिल महिना संपलेला आहे तरी पण तुमच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झालेले नाहीत. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणी वाटच पाहत आहेत की आमच्या बँक खात्यात कधी एप्रिलचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणींना निवेदन आहे की व्हिडिओ बिना स्किप करता पूर्णपणे पहा, कारण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण A to Z माहिती व्यवस्थितपणे सांगणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणींना व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. तर चला तर आपण महत्त्वाची माहिती काय आहे तर ती पाहू. तर लाडकी बहीण योजना म्हणजे ज्या योजनेचा तुम्ही लाभ घेत आहेत तर ती लाडकी बहीण योजना तर कधी मिळणार एप्रिलचा हप्ता? तर हो तर लाडक्या माता बहिणींनो, आता सर्वच लाडक्या माता बहिणींना हाच प्रश्न पडला आहे की आम्हाला एप्रिलचा हप्ता कधी मिळणार आहे, कारण एप्रिल महिना संपलेला आहे आणि मे महिना सुरू झालेला असून अजून लाडकी बहीण योजनेचे पैसे एप्रिलच्या हप्त्याचा 10वा हप्ता म्हणजे जो 10वा हप्ता आहे एप्रिलचा तर तो तुमच्या बँक खात्यात अजून जमा झालेला नाही. त्यामुळे सर्वच लाडक्या माता बहिणी खूप आतुरतेनेच वाट पाहत आहेत की एप्रिलचा हप्ता आमच्या बँक खात्यात कधी जमा करण्यात येणार आहे. हो तर लाडक्या माता बहिणींनो, तर आपण ते पण पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर एप्रिलचा हप्ता सरकारद्वारा स्वतः आदित्य तटकरे या स्वतः म्हणाल्या होत्या की आम्ही 30 तारखेपर्यंत सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यात एप्रिलचा हप्ता पाठवणार आहोत. पण अजून 30 एप्रिल म्हणजे एप्रिल महिना तर संपलेलाच आहे आणि मे महिना सुरू झालेला आहे, पण अजून लाडकी बहीण योजनेचा अजून 10वा हप्ता काही लाडक्या माता बहिणींना त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. आणि कोणत्याच कोणत्याच जिल्ह्यात अजून लाडक्या माता बहीण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे जो तुम्हाला 1500 किंवा 2100 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा करणार होते तर ते अजून कोणत्याच जिल्ह्यात कोणत्याच राज्यात कुठेच अजून जमा झालेले नाहीत. हो तर लाडक्या माता बहिणींनो, अजून कोणत्याच जिल्ह्यात हे लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण जेव्हा सरकारद्वारा म्हणजे महायुतीच्या सरकारद्वारा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात तर जेव्हा ते महायुतीचे सरकार तुम्हाला वरून आदेश देईल की आम्ही या तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे जमा करणार आहोत. तर सरसकट सर्वच लाडक्या माता बहिणींना हा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर कोणकोणते मिळणार आहे? तर ज्या लाडक्या माता बहिणी या योजनेस म्हणजे ज्या या लाडकी बहीण योजनेस पात्र आहेत तर त्याच लाडक्या माता बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. खास करून त्या लाडक्या माता बहिणींना सर्वप्रथम मिळेल की ज्या लाडक्या माता बहिणींना आतापर्यंत 9 हप्ते व्यवस्थितपणे सर्व लाडक्या माता बहिणी व्यवस्थितपणे व्हिडिओ पाहायचा आहे, कारण ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तर ज्या लाडक्या माता बहिणींना 9 हप्ते आतापर्यंत सर्व हप्ते प्रत्येक महिन्यात त्यांना जे 1,500-1,500 रुपये मिळाले आहेत, तर आतापर्यंत सर्व लाडक्या माता बहिणींना ते 9 हप्ते मिळालेले आहेत. पण अशा बऱ्याच लाडक्या माता बहिणी पण आहेत की त्यांना आतापर्यंत 4 किंवा 5 असे हप्ते लाडकी बहीण योजनेचे मिळालेले आहेत. तर त्या लाडक्या माता बहिणींना कदाचित हा 10वा हप्ता मिळू शकत नाही, त्यांना डायरेक्ट 12व्या हप्त्यात 10वा 11वा दोन्ही मिळून असे मिळू शकतात. पण ज्या लाडक्या माता बहिणींना आतापर्यंत 9 हप्ते प्रत्येक हप्ता त्यांना स्टेप बाय स्टेप मिळालेला आहे, तर त्या लाडक्या माता बहिणींना हा 10वा हप्ता पण सर्व लाडक्या माता बहिणींसोबतच मिळणार आहे. पण ज्यांना मिळालेलं नाही, 4 किंवा 5 हप्ते मिळाले आहेत, पण त्यांना पण काळजी करण्याची गरज नाही लाडक्या माता बहिणींनो, कारण तुम्हाला पण ते पैसे मिळणार आहेत. पण काही टाईम उशीर लागल्यामुळे काही कारणास्तव तुम्हाला ते उशिरा पाठवण्यात येऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तर आता सर्व लाडक्या माता बहिणींनो, तुम्हाला तर अजून एक प्रश्नच पडला असेल की आता आम्हाला एप्रिलचा महिना मिळणार का डायरेक्ट मेचाच महिना मिळणार आणि एप्रिलचा हप्ता आम्हाला मिळणारच नाही का? तर हो, तर लाडक्या माता बहिणींनो, तसं काय नाही आहे, कारण बऱ्याच लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच वेळेस सरकारद्वारा दोन्ही काही कारणास्तव एक महिन्याचे 1,500 रुपये न मिळण्यामुळे दुसऱ्या हप्त्यात त्यांनी सरकारने डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात 3,000 रुपये पाठवले होते. तर असे बऱ्याच महिन्यात असे झालेले होते, त्यामुळे तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला एप्रिलचा हप्ता पण मिळणार आहे आणि डायरेक्ट मेचा हप्ता पण मिळणार आहे. म्हणजे एप्रिल हप्त्याचे तुम्हाला 1,500 रुपये मिळणार आहेत आणि मे हप्त्याचे 1,500 असे टोटल तुमच्या बँक खात्यात 3,000 रुपये जमा करण्यात येऊ शकतात. लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. पण त्याकरिता तुम्हाला करायचं काय आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. कारण लाडक्या माता बहिणींनो, जशी वरून माहिती येईल की तुम्हाला एप्रिल महिन्याचे 1,500 आणि मे महिन्याचे 1,500 तुमच्या बँक खात्यात जमा करण्यास अशी माहिती येईल की सरकारद्वारा माहितीच्या सरकारद्वारा कळवण्यातच येईल की तुमच्या बँक खात्यात आम्ही पैसे पाठवणार आहोत, की लगेच तुम्हाला मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर Pravin Bansode या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम कळवण्यात येईल की तुमच्या बँक खात्यात आता महायुतीचे सरकार पैसे पाठवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळण्याकरिता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला आपला व्हिडिओ सर्वप्रथम सर्व लाडक्या माता बहिणींच्या आधी तुम्हाला पाहायला मिळेल.
तर सर्व लाडक्या माता बहिणींनी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण लवकरच तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे मिळू शकतात. आणि कदाचित तुम्हाला सरकारने जर 2100 रुपये हप्त्याप्रमाणे पैसे दिले तर तुम्हाला त्या दोन्ही महिन्याचे म्हणजे 2100 रुपये हप्त्याने पैसे दिले तर तुम्हाला एप्रिल महिन्याचे 2100 आणि मे महिन्याचे 2100 म्हणजे दोन्ही मिळून तुमच्या बँक खात्यामध्ये 4200 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतात. तर जशी कोणतीही माहिती येईल, महायुतीच्या सरकारद्वारा कोणतीही माहिती आली की सर्वप्रथम तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर सर्व लाडक्या माता बहिणींचे धन्यवाद व्हिडिओ पाहण्याबद्दल. तर लवकरच मी तुमच्यासाठी जशी जी माहिती येईल, छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी जी सर्वप्रथम माहिती येईल लाडकी बहीण योजनेबद्दल, तर ती संपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्यामुळे लवकर सर्व लाडक्या माता बहिणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्व लाडक्या माता बहिणींचे धन्यवाद व्हिडिओ पाहण्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.